नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच भावांनो, बकासुरच्या दावणीला अजून एक नवीन खरेदी आलेली आहे. ती खरेदीचं नाव म्हणजे स्पीड किंग वादल. भावांनो, श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ डुमाल सुसगाव, वैभव शेठ सालुंके सुसगाव, सागर शेठ कटरे घानंद, सावकार ग्रुप मुळशी यांची नवीन खरेदी स्पीड किंग वादल. भावांनो, नक्कीच मागील एक खरेदी झाली होती बकासुरच्या दावणीला, तो म्हणजे महाराज. चांगला तुफान वेगाने पळणारा हा महाराज नंदी, तो देखील आता गुलालामध्ये राहत आहे. अजून एक नवीन खरेदी केलेले मामांनी आदत किंग स्पीड किंग वादलची. भावांनो, तुम्हाला फोटो तर नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसणारच आहे. आणि भावांनो, नक्कीच जर तुम्हाला ही खरेदी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच बकासुरच्या दावणीला बरेच जण बोलत होते की आदत वासरू आला पाहिजे, आदत वासरू आला पाहिजे, परंतु बघू शकता तुम्ही आता आदत वासरू देखील बकासुरच्या दावणीला चांगल्या प्रकारे आलेला आहे आणि नक्कीच याला देखील चांगली ट्रेनिंग देऊन नक्कीच मैदानामध्ये काढतील आणि नक्कीच बकासूरचं जे नाव आहे ते अजून मोठंपर्यंत नेत राहील. आता बकासूर देखील याला म्हणजेच बकासूरच्या पायऱ्यामध्ये देखील आनंदी आपल्याला पलताना दिसेल. नक्कीच टॉपची खरेदी आहे. कितीची खरेदी झाली हे काय अजून कन्फर्म नाही आहे. धन्यवाद.